कधी वाटतं का हो आपण कोणासाठी काही करू शकलो नाही किंवा आपल्या जीवनात आपण काही करू शकलो नाही? दुसऱ्यांच्या बोलण्याचा आपल्यावर किती प्रभाव होतो आणि तो प्रभाव कसा कमी करायचा, तर त्याचविषयी थोडीशी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी स्टिचिंग लाईफ विथ अरूमधील अर्चना. तर आज मी तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहे जेणेकरून आपल्याला आनंदी राहायला किंवा आपल्या जीवनात काहीतरी करायला मदत होईल. घरात आपण एकत्र कुटुंबात राहतो किंवा आपलं सेपरेट जरी कुटुंब असेल तरी दुसऱ्याचा बोलण्याचा आपल्यावर किती प्रभाव होतो. समजा आपण चार व्यक्ती घरात आहेत, तर चारपैकी बाकीचे सगळे एकमेकात आपल्याविषयी बोलतच असतात. पण आपण आपल्या मनाचा एक समज करायचा की बोलू दे, त्यांना बोलायचं आहे ना बोलू दे. एक व्यक्ती निघून गेली तर बाकीचे दोन व्यक्ती त्याच्याविषयी बोलत असतात, त्यातली एक व्यक्ती निघून गेली तर दुसऱ्या दोन व्यक्ती त्याच्याविषयी बोलत असतात. तर हा समाजाचा नियम आहे. पण ह्याच गोष्टी जर आपण आपल्या मनाला लावून घेतल्या तर आपल्याला किती त्रास होतो. आपण त्याच गोष्टी दिवस आपला एखादा शब्द त्यातला कानावर पडला तर आपण दिवसभर तोच विचार करत बसणार, अरे अरे मी तर इतकं छान वागतोय तरी पण हा माझ्याशी असं का वागतोय. पण समाज हा असाच आहे आणि यातून आपण बाहेर कसं पडायचं तेच प्रॅक्टिकली आपण आता पाहूया. तर दोन व्यक्ती बोलताय तर तुम्ही एक विचार करा, जुनी म्हण आहे, राजाला पण पाठीमागं शिव्या देतात. तर कसं असतं, एखाद्याला एखादी व्यक्ती तोंडावर बोलू शकत नाही, मग ते पाठीमागं त्याच्याविषयी बोलतात. किंवा मग आपण एक असं गृहीत धरायचं की आपण बरोबर ट्रॅकवर आहोत, हे पाठीमागचे आपल्याविषयी असं बोलतात. तर एका घरात आपण राहतो, सासू असतात, सुना असतात, आणखी भरपूर मेंबर असतात, पण ते पाठीमागे एकमेकांविषयी बोलत असतात. तर त्यांच्या टोमण्याचा आपल्यावर कितपत असर करून घ्यायचा आपण हे आपल्या हातात असतं. आपल्याला आपलं जीवन जगायचं आहे, मग आपण त्यांच्या बोलण्याचा विचार का करायचा? त्यांच्या बोलण्याच्या विचाराने आपण इतके प्रभावी होऊन जातो की आपल्याला आपलं स्वतःचं जगणं, आपलं स्वतःचं आयुष्य आहे हेच विसरून जातो. आणि मेन म्हणजे तुम्हाला सांगू का, बाहेरचे लोक असतील तर आपण त्यांच्यासोबत डील करू शकतोय, पण जर घरातीलच लोक असतील तर ते आपल्याला त्यांच्यासोबत डील करायला खूप अवघड होऊन जातं. मग आपण त्यांच्या गोष्टीचा, त्यांच्या टोमण्याचा खूप विचार करू लागतो. मग आपलं स्वतःचं, आपण हे पण विसरतो की आपल्याला स्वतःचं आयुष्य आहे, आपल्याला स्वतःचा वेळ आहे, आपण तो कसा घालवायचा, आपण लोकांच्या बोलण्याचा कितपत विचार केला पाहिजे, हा आपण विचारच करत नाही. आपण हा विचार करतो की बाहेरच्या लोकांना आपण उत्तर देऊ शकतो आहे, पण तो आपलाच फॅमिली मेंबर आहे, तो आपल्याच घरातील आहे, आपण त्याला कसं बोलू शकतो आहे, तो आपल्याविषयी असं का बोलू शकतो आहे, या विचारामध्ये आपण पूर्णपणे गुरफटून जातो.
यामध्ये आपण एक गोष्ट करू शकतो, ते म्हणजे आपलं स्वतःचं डोकं शांत ठेवणं. आणि त्यामध्ये कसं असतं, या सगळ्यांच्या लोकांच्या विचाराने बोलण्याने आपल्या डोक्यामध्ये एक उथलपुथल झालेली असते. म्हणजे असं का होतं आहे, काय होतं आहे, आपण ह्या सिच्युएशनशी डील करू शकत नाही. तर मग या ठिकाणी आपण एकच विचार करायचा, आपण शांत राहायचं. कारण शब्दाने शब्द वाढतो आणि आपण एखादा शब्द बोलायला गेलो या रागारागामध्ये तर शब्द खूप लांब जातात. या सिच्युएशनमध्ये फक्त आपण शांत राहणं खूप गरजेचं असतं. आपण एकदा विचार करायचा, नेमकं झालं आहे काय. पहिल्यांदा आपण विचार करायचा त्यावर शांत डोकं ठेवून, का चुकी माझी का त्यांची. चुकी आपलीसुद्धा होऊ शकते. आपली चुकी असेल तर आपण सुधारू शकतो आहे, पण ज्यावेळेस आपल्या असं लक्षात येईल का चुकी आपली नाही आहे, समोरच्याची चुकी आहे, त्यावेळेस मग आपल्याला त्या अँगलने विचार करावा लागतो. मग आपण दिवस रात्र हाच विचार करणार की नेमकं चुकतं आहे कुठं, आणि जर चुकी समोरच्याची असेल तर मग आपण त्या अँगलने विचार करून ती सिच्युएशन कशी हँडल करायची, ती पण एकदम डोकं शांत ठेवून. मग आपण हे ॲक्सेप्ट करायचं की हां, तो चुकीचा आहे आणि तो असाच आहे. मग आता याच्यासोबत आपण डील करायची ती कशी. त्यांचा एखादा शब्द आपल्या मनात घर करून जातो आणि त्या शब्दाने आपण दिवस रात्र बेचैन होऊ लागतो आणि मग त्या विचारांनी आपण गुरफटल्यामुळं आपल्याला त्रास होतो. तर आपण काय करायचं, अगोदर त्याच्या स्वभावाचा थोडा, घरातला व्यक्ती असल्यामुळे आपल्याला त्याच्या स्वभावाचा अंदाज असतो, घरातला असो किंवा बाहेरचा असो, तर आपल्याला त्याच्या स्वभावाचा थोडासा अंदाज असतो. त्या अर्थाने आपण थोडासा विचार करायचा की याच्याशी आपण कुठल्या पद्धतीने बोलू शकतो आहे.
ताई, रोहिणी म्हणा अनिल आला त्याच्याकडून केरा भरून घे म्हणा.
एक तर म्हणजे पुस्तकी ज्ञान म्हणजे काय, आपण त्याच्याशी बोलावं मग व्हावं, पण तसं नसतं रिअलमध्ये. आपण काय करायचं, आपल्याला जे वाटतं आहे का, समोरच्या जे चुकतं आहे का, थोडासा त्याचा अभ्यास करून मग त्याच्यानुसार वागायला सुरुवात करायची. आपण जर प्रत्येक वेळेस त्याच्यासमोर झुकत गेलो तर मग त्याचा आत्मविश्वास वाढतो, अरे मी याला प्रत्येक वेळेस बोलतो पण हा शांत बसतो किंवा बसती. तर मग आपण हे नाही करायचं. एकदा त्यांना लिमिट ठरवून द्यायची की आपण तुम्ही कितपर्यंत बोलू शकताय, आणि ते बोलतच राहिले आणि आपण त्यांना उत्तरच नाही दिलं तर समोरच्याचा पारा जास्त चढतो. त्यामुळे आपण काय करायचं, थोडंसं त्यांना तिथं थांबवायचं आणि थांबवल्यानंतर एकतर काय करायचं, त्या गोष्टीचा जास्त विचार नाही करायचा. आपलं जीवनात काही एवढीच गोष्ट आहे का, तो समोरचा व्यक्ती बोलतो आहे आणि आपण त्याच्यामुळे दुःखी होतो आहे, असं अजिबात करायचं नाही. आपण काय करायचं आहे, त्याचा आपल्या जीवनावर जास्त प्रभाव होऊ द्यायचा नाही. आपल्याला वैयक्तिक मुलं असतात, आपला नवरा असतो किंवा आपली बायको असती किंवा आपली बहीण असते, यांच्याशी थोडासा वेळ घालवायचा, यांच्याशी बोलायचं. नाहीतर आपण एक काय करतो आणखी, जो दिसेल त्याला त्याच्याविषयी बोलायला लागतो किंवा गाऱ्हाणे करायला लागतो. मित्र असू दे, मैत्रीण असू दे, पाहुणे असू दे. पण हे पण चुकीचं आहे ना. आपण प्रत्येकाला सांगणार, प्रत्येकाचं वेगवेगळं मत असणार आणि आपण त्या हिशोबाने तर वागून चालत नाही ना. आपण ज्या घरात राहतो, आपण ज्या वातावरणात राहतो, त्याच्याशी कशी डील करायची हे आपल्यालाच माहिती असतं. म्हणजे त्याच्याशी आपण कसं बोलू शकतो आहे, कसं वागू शकतो आहे.
तर आपण त्यांच्यापासून थोडंसं तटस्थ व्हायचं, म्हणजे आपण थोडंसं बाजूला व्हायचं आणि मग त्यांचा जास्त प्रभाव आपल्या जीवनावर होऊ द्यायचा नाही. आपलं पण मन आपण आपल्या वैयक्तिक स्वतःचं आयुष्य असतं त्यामध्ये गुंतवायचं, थोडेसे कामं काढायचे, थोडंसं विरंगुळा काढायचा आणि ज्या पद्धतीने तुम्ही त्यांच्यापासून दूर व्हायला लागताल त्यावेळेस ते समजून घेतील की अरे आता हा काय आपल्या ऐकण्यात नाही आहे. मग ते त्यांचं वागणं बदलून तुमच्याशी व्यवस्थित वागायला लागतील. तर बघा तुम्हाला कसे वाटले आपले विचार.